नमस्कार. ऐकूया लघुकथा बंध, लेखक सचिन देशपांडे. अजयला तातडीने घरी बोलावून घेतलं होतं अंजलीने. नऊ वेळा केलेल्या कॉल्समधील एकही कॉल त्याने उचलला नाही म्हणजे तो नक्कीच कुठल्या तरी महत्त्वाच्या मीटिंगमध्ये असणार हे कळूनसुद्धा तिने त्याला बोलवून घेतलं होतं. कारणच तसं होतं. अजयचे काका वयवर्ष पंच्याऐंशी म्हणजेच अंजलीचे चुलत सासरे सकाळीच जे बाहेर पडले होते ते घरी परतलेच नव्हते. दुपारच्या जेवणाची वेळ आली, ती टळली, वर तासभर उलटला तरी काका न आलेले बघून अंजली चरकली होती आणि अजयला बोलावण्यावाचून तिला काही पर्यायच उरला नव्हता. चार वाजायला आले अजय, अजून पत्ता नाही या माणसाचा. जन्मभर आईंना छळलं, आता मला छळतायत. तू जरा तोंड बंद ठेवशील का? मला विचार करू देत प्लीज. तू करत बस विचार, पण ते आता आले की सरळ सांग त्यांना, ह्या वयात आमच्या जीवाला घोर लावत बाहेर हुंदडण्यापेक्षा देवाचं नाव घेत घरीच बसा म्हणावं. सगळं जागच्या जागी व्यवस्थित मिळेल. नाहीतर मग जा आपले तुम्ही परत तुमच्या बोरिवलीच्या घरी. कुठल्या वेळी काय बोलायचं ह्याची अक्कल आहे का तुला? आता एक जरी शब्द काढशील तोंडातून तर बघ हा. अंजली धुसफुसतच फेऱ्या घालू लागली आणि अजय डोकं गच्च धरून शांत बसून राहिला. क्षणार्धात चाळीस एक वर्ष मागे गेलं मन त्याचं. त्याने त्याचे रामकाका रामचंद्र दत्तात्रय टिळक पुण्याच्या एका प्रतिथयश कॉलेजात इकॉनॉमिक्सचे प्राध्यापक होते. अर्थशास्त्राचे गाढे अभ्यासक. दोन तीन पुस्तकंही लिहिली होती त्यांनी, जी तमाम इकॉनॉमिक्सच्या स्टुड स्टुडंटच्या बॅगेत मानाचं स्थान पटकावून असत. एका साहेबाकडूनच लहानपणी त्याच्या भाषेचे धडे गिरवले होते. रामकाका फरडं इंग्रजी बोलायचे आणि लेटर ड्राफ्टिंग तर कमाल असे त्यांचं. बरं, पुन्हा गणितातही अगदी आर्यभट्टाच्याच कुळातले जसे काही. प्रचंड गुंतागुंतीची सम्स चुटकीसरशी सोडवत असत. अगदी स्टेप बाय स्टेप समजावून सांगत. तोंडी आकडेमोड म्हणजे तर अगदी समोरच्यानं थक्क व्हावं अशी करायचे. एक बोट कधी वापरलं नाही आकडेमोडीसाठी, नाहीतर आमची दहा बोटंही कमी पडत असत. थोडक्यात एक्स्ट्रा ब्रिलियंट होते रामकाका खरंच. लग्नाच्या पाच वर्षातच रामकाकांची बायको आणि तीन वर्षाचा मुलगा प्लेगच्या साथीत वारले होते. त्यानंतर काकांनी पुन्हा काही संसार थाटला नव्हता. जाऊन येऊन राहू लागले मग ते धाकट्या भावाच्या घरी. त्याच्याच मुलाला म्हणजेच अजयला पोटच्या पोराची माया दिली त्यांनी. खूप केलेलं त्यांनी अजयसाठी.
अगदी त्याच्या आजारपणापासून ते त्याच्या शिक्षणापर्यंत त्याचं त्याच्या भावाशी म्हणजे अजयच्या बाबांशी गमतीदार नातं असे. दोघं एकमेकांशी तोंडावर फारसं बोलत नसत, पण पाठीवर अजयकडे किंवा अजयच्या आईकडे एकमेकांची चौकशी करायलाही चुकत नसत. अजयच्या आईबरोबरचं रामकाकांचं नातं म्हणजे दीर कमी आणि थोरला भाऊ जास्त असंच होतं. दोघांनाही एकमेकात रक्षाबंधन किंवा भाऊबीज वगैरे प्रकार कधीच साजरे करावे लागले नव्हते, पण जे काही होतं ते थेट मनातून आणि मनापासून होतं. दोघांची बक्कळ तूतू मैमय होत असे. अगदी बाबांनी आतल्या खोलीतून निघून जाणं, अजयने चपला अडकवून बाहेर करटी मारणं इतकी. पण तब्येतीत एकमेकांच्या जरा काही खुट्ट झालं की दोघंही जीवाचं रान करत असत. मग अजयचं लग्न झालं, नवी मुलगी घरात आली, पण उसनं सौजन्य दाखवतील ते काका कसले. अर्ध्या चड्डीत बसणारे बाबा लुंगी घालून बसू लागले, मलमलचा सदरा घालू लागले, पण राम काका छ्या, अर्धी चड्डी आणि बिनबाह्याची बंडीच आणि कधीतरी उघडे बंब. अजयवर असलेला जीव मग ओघाने त्याला झालेल्या एकुलत्या एका लेकीवरही जडला त्यांचा. मग तिच्यासाठी भेटायला येणं सुरू झालं, तिच्यासाठी झटणं सुरू झालं काकांचं. तर अशा ह्या बोरिवलीला एकट्या राहणाऱ्या आमच्या रामकाकांचं चंबुगबाळं अजय साधारण वर्षभरापूर्वी हट्टाने त्यांच्या घरी घेऊन आला होता. आता ह्या वयात काकांच्या बोरिवली ठाणे फेऱ्या नको आणि त्यामुळे होणारी दगदगही नको म्हणून. बेलाची पिकली पानं पाहिली नाहीत कधी, पण ती जशी दिसली असती तशीच दिसत होती ही पिकल्या केसांची तीन डोकी. पण फार काळ टिकला नाही हा सहवास. अजयचे बाबा चार महिन्यांपूर्वी गेले होते आणि आई आत्ता अगदी महिन्याभरापूर्वी. भावाबरोबर असलेली ऐंशी वर्षांची साथ आणि वहिनीची साधारण पन्नासहून अधिक वर्षांची सोबत त्या दोघांच्याही एका मागोमाग जाण्याने संपली होती. विमनस्क अवस्था झाली होती रामकाकांची. विचित्र आणि विक्षिप्त स्वागत होते ते आई गेल्यापासून. अर्थात या अशा वागण्याची सुरुवात झाली होती खरं तर बाबा गेल्यापासूनच. न सांगताच बाहेर चालू पडत रामकाका, फक्त जेवणापुरतं घरी परतत. बोलणं तर आताशा पार बंद झालेलं. अजयला प्रश्न पडे, सतत तोंडाची टकळी चालू असणारे त्याचे काका असे गप्प कसे झाले? अचानक अजय भानावर आला. त्याच्या मोबाईलच्या वाजलेल्या रिंगने. अननोन नंबर असूनही त्याने फोन अटेंड केला आणि निशब्द होऊन ऐकत होता तो नुसतं. पुढची दहा मिनिटं. फोन कट केला मात्र अजयचा ताबा सुटला स्वतःवरचा. धाय मोकलून रडू लागला तो. तोपर्यंत फेऱ्या मारायच्या थांबलेली अंजली हळूहळू सरकत त्याच्याजवळ येऊन उभी राहिली. तिने मग अजयचं डोकं आपल्या पोटाशी धरलं. त्याचं एकंदर कोलमडलेपण बघून अजयच्या ह्या असा कोसळण्यावरूनच तिलाही कल्पना आली होती, नक्की काहीतरी अघटित घडलं असणार. जोशी गुरुजी जे स्मशानातील सगळं विधी करत असत, ज्यांनी अजयच्या बाबांचे आईचे हे विधी पार पाडले होते, ते ह्या काही दिवसात रामकाकांच्या चांगल्या परिचयाचे झाले होते. त्यांचाच फोन होता. हॅलो, नमस्कार, अजय टिळक ना? बरं, आता फक्त ऐका थोडं मी जे काय सांगू इच्छितोय ते. तुमचे बाबा गेल्यावर त्याच रात्री उशिराने तुमचे के काका एकटेच आले होते स्मशानात. मला विनवणी करून त्यांनी तुमच्या बाबांच्या अस्थितील थोडी राख एका पुरचुंडीत बांधून घेतली होती आणि ती पुरचुंडी इथेच एका कोनाड्यात ते ठेवायचे. रोज यायचे काका इथे, खूप गप्पा मारायचे त्या पुरचुंडीशी. म्हणायचे, आयुष्यभर आपण कामाव्यतिरिक्त बोललोच नाही रे एकमेकांशी भावड्या, म्हणूनच आता मी रोज येत जाईन, खूप गप्पा मारेन तुझ्याशी. त्यांच्या बालपणीच्या आठवणी काढून ढसाढसा रडायचे. मग जाताना आवर्जून सांगायचे, तुझ्या सौची काळजी करू नकोस हां, तिचा थोरला भाऊ असेपर्यंत तरी बिलकुल नको. पण गेल्याच महिन्यात खचून तुमची आईही गेली. राम काका त्या रात्रीही उशिराने एकटेच स्मशानात आले होते. यावेळी मीच त्यांना तुमच्या आईच्या राखेची पुरचुंडी बनवून दिली. आता ते रोज येऊन दोघांशी गप्पा मारत असत. म्हणत, तोंडाळ असली तरी फार फार प्रेमळ आहे बरं सून आपली, मनात काही ठेवत नाही ती, अगदी सख्ख्या बापासारखं करते माझं. तुम्ही दोघं माझी अजिबात काळजी करू नका. मी खरोखरच बेदम मजेत आहे अजय. तुमच्या तक्रारी करायचे ते, तुमच्या लेकीच्या खोड्या सांगायचे, मध्येच मग हमसून हमसून रडायचे. निघताना दोन्ही पुरचुंड्यांच्या डोळ्यांना लावून, कपाळांना लावून माझ्या ताब्यात द्यायचे ठेवायला. आजही आले होते. बसून राहिले बराच वेळ नुसतेच काहीतरी पुटपुटत स्वतःशीच हसत. पुरचुंड्या काही मागेनात म्हणून मीच विचारलं तर मला म्हणाले, आज प्रत्यक्षच भेटून बोलेन म्हणतो. एवढं बोलून माझ्याकडे भरल्या डोळ्यांनी कृतज्ञतापूर्वक बघत हसले. हात जोडले मला आणि पुढच्याच क्षणी माझ्या डोळ्यादेखत त्यांनी बसल्या जागी प्राण सोडला आपला. कदाचित कदाचित प्राण त्यागला, कारण आधीच ठरवून आले होते ते, आज प्रत्यक्ष भेटूनच बोलायचं भावाशी, वहिनीशी. मग आपण पामर कोण त्यांना अडवणारे? तेव्हा या तुम्ही आता इथे. मी व्यवस्थित निजवून ठेवलंय काकांना. तुमच्या आईबाबांच्या अस्थीच्या राखेच्या पुरचुंड्या ठेवलेल्या कोनाड्याखालीच. अजय डोळे पसरत उठून उभा राहिला. राम काकांना घरी बसा म्हणावं आता, असं मघा अजयला सांगणारी अंजली रामकाकांबद्दल कळून धप्प करून खाली बसत हमसाहमशी रडू लागली.
अजयने अंजलीच्या खांद्यावर हात ठेवत त्याच्या चार पाच मित्रांना फोन लावले. स्मशानात तिथल्या तिथेच परस्पर सगळे विधी आटपणार होता तो आणि नंतर उशिराने जाऊन काकांच्या अस्थीची राखही घेणार होता तो. पुरचुंडीत बांधून एका आई, बाबा आणि काका ह्या तिघांच्याही अस्थींची तिन्ही पुरचुंड्या यापुढे एकत्रच गाठ मारून ठेवणार होता तो. आता नसलेल्या त्या तिघांचा तीन पुरचुंड्यातून असलेला आपसातील बंध जपून ठेवणार होता अजय यापुढे, अगदी कायमचाच, एका गाठीत, त्याच कोनाड्यात सुरक्षितपणे. धन्यवाद.